तुमच्या ज्यानं काहीच होत नाही.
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 जेवण जेवण होते?
हो.
हा, होते, पण ते व्यवस्थित असलं तर.
बघा, तुले खास घालून देते न बिचारे.
काय?
जेवण तर सांग की मी हाताने जेवत असतो घरी, मी चारत असतो का तुले?
हा, ते जेव तुम्ही काय असलं ते खावा आपलं, बस.
पर
आहे तर ताट भेटेल तुम्हाला.
हां.
हा,
जेव जेवण तर होईल ना?
नाही ना.
ते काही नाही भाऊ, आता तुम्ही भाऊ.
हे बा, हे तुमच्यापेक्षा वृद्ध आहे पहा, ते स्वतःचा स्वतः.
हा हो, त्यापेक्षा वयानं हे आहे. हातात थाळी दिली की संडासले लघवीले मस्त टणटण जातात. आणि इकडे बा परबाबाई, हे देवासारखे भेटले आपल्याला, गणगोत नाही राहिलं कोणी.
हं.
किंवा आता किती जलमभर पाहिलं पाहिलं ना.
हो ना.
हा मग भाऊ मेले, राहिलंच भाग आहे.
आता राय राहता ना आमच्याकडं?
मी हो ना,
हा, पण काही दिवस जाऊ दे.
मी ह ते बेफिकर आहे. एकदा तुहा मन रमलं, आता पहिला दिवस आहे म्हणून तू काही मनामध्ये आणत असेल काही शंका कुशंका.
काहून की तिकडलं सारखं अधिक असतं तर ते असं.
अव बाई, चार दिवस तुझ्या मनाची समाधानी कर, गंमत पाय. आता पाचवी बोटं सारखे नसतात, कुठे बी एक सारखी सेवा नसते.
हा, तुम्हाला बोलायचं चानस या फोनून आहे ना.
हो हो, माझी बोलू शकतं.
हा, पाहिजा भाऊ तेवढा.
हो.
पाहिजा मग बाबा.
बरं, दुसरं काही?
काळजी नका करू म्हणून.
हां बस.
बरं.
राहता ना आता?
हो, करायला काय हो.
हां.